दारी दावी पांडुरंगी तळ उन्मादाचा मळ ना विठ्ठलाची आस वाढावी झाळत दिशाचे टाकवे टाकवेना ठाणेकरांचं आणि हक्काचं ठिकाण म्हणजे आपलं आणि हाच साक्षीदार राहणार आहे एका ऐतिहासिक क्षणाचा सला संस्कृतिक शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या ठाणे शहरात दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उपवन तलावाच्या काठावर उभारण्यात आलेल्या श्री विठ्ठल मूर्तीचे लोकार्पण संपन्न होणार आहे महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री ओळा माजीवाडा मतदार संघाचे कार्यसम्राट आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून उपवन घाटावर तब्बल एकावन्न एक फुटांची भव्य दिव्य श्री विठ्ठल मूर्ती साकारण्यात आली आहे ठाण्याची शोभा वाढवणाऱ्या या विशाल मूर्तीचे लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी करण्यात येणार आहे तरी आपण सर्वांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होऊन भक्तिमय वातावरणाचा आनंद घ्यावा ही आदरपूर्वक विनंती दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता ठिकाण आपला उपवंतलाव